महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार एवढा वाढलाय, कर्नाटकामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, फॉर्टी पर्सेंट सरकार, अशी टीका आपण ऐकलेली आहे. महाराष्ट्रातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार त्याच्या दोन पावलं पुढे आहे, सिक्स्टी पर्सेंट सरकार. महाराष्ट्राला भ्रष्टाचारापासून मुक्त करण्याची गरज आहे. ते काँग्रेसच्या पुढाकारानं होईल, ते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल, ते प्रियंका गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल, ते मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वाखाली होईल, ते सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली होईल असा विश्वास आम्हाला. म्हणून आज तुम्ही लातूरला आला याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज ही सभा, ही बैठक.